ओय जागीरदार रुबाब नाही पाहिजे का?
ए वतनदार, गाडी मागे ती, चल बाजूला घे गाडी.
गाडी तू माग घ्यायची, तुला सांगितलं समजतंय का?
मी का माग घेईन? तुला इंगा दाखवीन, तुला सांगतोय मी.
काय दाखवतो रे इंगा? 10-12 पालथा उलथा गेला तुला, तू इंगा का दाखवायचा का?
अरे तू कोण कुणाला आहे बघ मला.
तू गुढीत माग घे गाडी तुझी, मला जाऊ दे.
हा हे बघ, 100 एकर वावर आहे ना, 50 एकर जाऊन दे तुझ्यासाठी.
ए जागीरदार, अरे अशा पोकळ गप्पा नको आणू, तुझ्यासारखे 10 लागत येत आपल्या नादी लागायला तुझ्यासारखे 10-5 लागतील.
पोकळ नाही, अरे उचलून आपटीन तुला, तू काय समजला?
कुणाचा नाद करतो तू?
अरे तुला मला करायची गरजच नाही, काय 10 पोर असतात माग माझ्या.
चल चल ती खिळपाट माग घे, चल ती पोरांच्या जीवावर आहे.
ती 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 तू सांगू नको मला. चल चल, गाडी बाजूला तुझी घे, मी का बाजूला घेईन.
चल रे घे ते गाडी, तुला सांगतो ना गाडी घे माग, गाडी बघ बुक्की धाबाट पडी ना.
चल, मी पण काय कमी नाही. या बाग काय, या बाग मी पण मारीन.
तू गुढीत चल, चल म्हणतो ना तुला, ती गाडी ती खिळपाट काढ, चल बाजूला जाऊ दे.
अजिबात तुम्हाला दादागिरी दाखवायची नाही. तू सर बाजूला, तुझी घे बाजूला, मी का बाजूला घेईन.
माझ
काय कारण येतं बाजूला घ्यायचं?
काय कारण तुझा रस्ता आहे काय?
मग तुझा रस्ता आहे का ह्यो?
अरे मग चल तिकडून जा बाजूने, जाणार नाही म्हणजे तू गुढीत घ्या माग गाडी.
अजिबात जाणार नाही, त्याच रस्त्याने जाणार मी. अजिबात घेणार नाही.
हा सरपंचाला समजून
कशासाठी माघारी घ्यायची?
काय काय चाललंय तुमचं?
सांगा, लय नाटकं झाले तिची आतापर्यंत.
यांना ती गाडी त्यांची बाजूला घ्यायला लावा.
ते असं केल्यावर जमन का? काय चाललंय
वाटोळ
अरे मग काय याचा रुबाब ऐकून घेत करण्याचं?
तुमच्या दोघांचं?
वाटोळ झालं.
अरे मी जहागीरदार आहे गावचा, माझीच गाडी जाणार पुढं.
चल जागीरदार असले किती 56 पाहिलेत,
मग
रस्ता मालिक आहे तू.
निघाला गप्पा आणणार जागीरदार.
तुम्ही दोघांनी फार वाटोळ केलं गावचं. मग 5 वर्ष तुमची भांडणं मिटावता मिटावता गेले राव.
अरे मग याला सांगा ना समजून.
याला सांग समजून.
कोणतरी माघारी घ्या ना.
तुम्हाला लागतो ना यो माणूस. हा मग अरे याच्यामुळे झालं वाटलं सर.
तुला दोन्ही सारखे मला गावाचं वाटोळ झालं. तुम्ही मला गावात
नाही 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 नाही, गाडी ती त्याचीच बाजूला घ्यावं लागेल, मी नाही गाडी
हा
पुढे गावात पाईपलाईन आली की यांनी आडवा
घेणार.
अरे हे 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 यांनी फेकवलं ते
वावरातून जाते.
अरे हे कोण समजतो कोण स्वतःला?
माणसं. मग अरे याच्यामुळे सारं वाटलं झालं गावाचं, जागीरदार समजतो स्वतःला.
हा काय वाटलं झालं तुझ्यामुळे?
दोघांमुळे झालं तुमच्या.
कोणतं चांगलं झालंय तेव्हा?
हा मग चल घे गाडी बाहेर, समजून त्याला त्याला समजून
नाही नाही, मी जहागीरदार आहे, माझीच गाडी जाणार.
तुमच्या दोघांच्या गुन्हे दाखल करेन मी.
सांगा, त्याला समजून सांगा.
जास्तीत जास्त गाड्या माघारी कुणीच जायचं नाही. दुसरे रस्ते बघा.
जाऊच नका तुम्ही. ज्या ना तुम्ही
तू भेट परत,
हा
आज तू बी भेट परत, हा भेट एकांटी भेट.
तू भेट सांगतो तुला. हा तू ये,
माघारी गाडी
माणसं आले
अरे तुला सांगतो तू निघ, तू
बसा गाडी. हो बसा तुम्ही गाडी तुमच्या.
तुझ्या मार्गाने अजिबात.
निघ का तू निघ. ओय सरपंच त्याला समजून सांगायचा. हा
तुम्ही
बघ बघतो बघतो तुझ्याकडे बी बघतो.
अरे तुला बी पाणी पाहिजे तो एकदा.
काय राव तुम्ही राव लावले फार गावाची ना किडे तुम्ही दोघं.
हा
काय किडे याला कळायला नको का?
काय गावात हो मागे
हा चल परत भेट मग सांगतो तुला.
चल चल चल, शिपप लाईन
हा अरे करतो कुणाचा नाद करतो, उघडा नागडा करीन.
हे मागे
काय वतनदार म्हणतात आपल्याला. हो
अरे मला काय उघडा नागडा करतो, तुझं गावच बंद करतो तू.
अहो जाऊ द्या ना, तुम्ही ऐका ना, जा ना माघारी.
ये तू.
आपली एक काम करा, 100 एकर आपली जपून राहू द्या, नका
जा वळून आपलं. हा
नाही पण त्याला इंगा दाखवणारच मी.
कुठानेच पडू.
त्यात वाढवायचं बघा, इकायचं नका बघू.
आपली चल, जा बरं तुम्ही जा.
हा
गिरायची भाषा मला नका सांगू, तुम्हाला दाखवतो.
जा तुम्ही जा.
हा चेअरमन यांना ऐकायला पैशाचा माझा आलाय सगळ्यांना.
अहो काय आहे, पैसा पैसा करतात ही?
वाटोळ गावात बी ना नोकरच काय कुठे बी काय काय काम केलं चांगलं करायला गेलं की ह्यांचा आलंच मधीच कुत्र्यावानी कळवण, कुत्र्यावानी कळवण.
हा? कायमच भांडण येते यांची. कोण एक म्हणतं 100 एकर आहे, ती म्हणतं मी जिरीनच याची कवर जिरी त्या कोणाची.
हा चला, हा यांचा माझाच एक दिवस उतरावा लागणार.
उचला बाबा फोन, उचला. काय आहे बाबाचं पण, जेव्हा जेव्हा उचलायचं असतं तेव्हा उचलत नाही, जेव्हा उचलायचं नसतं तेव्हा उचलतात. आता कवर मी असंच हिंडायचं रस्त्यावरती. एक तर सकाळपासून काही खाल्लं नाहीये, पर असं गरगरल्यासारखं होतंय मला. उचला ना बाबा फोन, नाहीतर रिटर्न तरी करा. काय पाणी पण संपलंय, गरगरल्यासारखं होत यायला लागलंय. आई गो,
अरे काय झालंय? कोण आहे? पाहावं लागल. अरे रे, त्या मुलीला काय झालंय पाहावं तरी लागल. ए मुली, ए मुली, ए मुली, कोण आहे ही मुलगी? अरे मोबाईल पण पडलाय, बॅग पण पडली. कोण आहे मुलगी? ए मुली, कोण आहेस तू? ए मुली, ए मुली, कोण आहेस तू? काय झालंय तुला?
जरा ते चक्कर गरगरल्यासारखं होत.
काय झालंय?
चक्कर येत होती, जेवले नाही ना सकाळपासून म्हणून.
या गावातील नाही दिसत तू.
याच गावातली आहे मी, वतनदाराची मुलगी आहे.
हा का?
हम्म.
मी जागीरदारांचा मुलगा आहे.
अच्छा.
हे घे पाणी पे. माझ्याकडे गाडी आहे, मी तुला घरी सोडतो.
हो,
आता तू घराजवळ आली, जेवण कर आणि आराम कर.
Thank you.
ठीक, चल मी तुला घरी सोडतो.
हो.
हा.
ऐक,
तू कुठे असतेस?
मी पुण्याला असते कॉलेजला.
हा का?
तू?
मी पण पुण्यालाच असतोय कॉलेजला.
अच्छा.
हा, एक मिनिट, बॅग घेतो.
हो
बसता येईल ना?
हो,
बस.
बसू.
अरे जयदीप.
हा आबा.
अरे कस काय चालली शाळा तुझी?
आबा आता काय मी काय लहान आहे का शाळा हायस्कूलमध्ये? उच्च शिक्षण घेण्यासाठी पुण्याला गेलोय कॉलेजला.
हा माहित आहे आम्हाला, पण मग आता पुढं काय करायचंय?
पुढं काय नाही, लास्ट इयर आहे आता, पुढच्या वर्षी मला जॉब लागल.
कुठं इथंच लागन का तिथं जिथं शिकतो तिथंच?
नाही तसं काही नाहीये, इथं लागू शकतो किंवा बाहेर देशात म्हणलं तरी बाहेर देशात लागू शकतो जॉब.
बाहेर देशात?
हो.
आणि तू तिकडे जाणार आणि मग आमचं काय?
तुम्ही पण चला की.
आम्ही?
हो.
अरे इथं आमचं आयुष्य गेलं लहानाचं मोठं इथंच झालं ना, आता आम्हाला तिकडं कर म्हण का?
अहो आबा, हिताल्यापेक्षा तिथं उलट चांगलं आहे, चांगल्या सुविधा आहे, चांगल्या सगळ्या गोष्टी इथं.
काय चांगले, इथलची माती आमची ही आम्हाला सोडताच येणार नाही, आम्हाला ही सवय लागलेली.
बरं जाऊ द्या, तुम्ही जेवण केलंय का आता?
नाही जेवलेलो अजून, तू राहिलास का जेवायचा?
हा मी पण जेवायचं राहिलोय.
बरं, चल मग जेवून घेऊ, ही नंतर आपण बघू.
चला मग आपण जेवू. हो चालतंय, चला.
भयानो आवरा लवकर लवकर, पटापट हात उचला जरा. काय घाळवाणी चाललंय? चार हात नाही ना बाई, किती घाळवाणी चाललंय. चार हात नाही ना, कसं आहे बाई?
काय गाई, तुझं बाबावर लक्ष आहे का नाही?
आता काय 15 बांधून ठोकू तुझा बाबा?
अगं तसं नाही, पण सकाळपासून मी फोन केले तरी उचलले नाही माझी फोन.
मग तुला कोणी आणून सोडलं?
कोणी काय म्हणजे मी सकाळी चक्कर येऊन पडले अगं.
चक्कर येऊन पडले? ताप बीप नाही ना?
अगं ताप बीप काय नाहीये, तेच फॉर्म भरायला गेले होते, स्कॉलरशिपचा भरायचा होता ना, त्यासाठी गेले होते.
हा.
पण मला चक्कर आली रस्त्यामध्ये, पण बरं झालं ते एका मुलाने मला वाचवलं.
वाचवलं म्हणजे?
म्हणजे घरी आणलं ग, घरापर्यंत.
हा का?
हा.
होय गो. मग बाबांना फोन का नाही केला तू?
तुला वाटतं का मी फोन नसन केला? मरणाचे फोन लावले मी.
अगं बाई, तुझ्या बापाचं कसं आहे माहितीये का, सकाळी घरातून गेले ना तर त्यांना आपण फोन नाही लावायचा आणि त्यांना विचारायचं पण नाही की तुम्ही कुठे गेलते आणि काय करताय.
शांत बस, बाबा आले.
बाबा आले?
जरा आवाज कमी कर.
हाव, काम करत काम करत.
काय चाललंय तुमचं? तू कधी आलीस?
मी सकाळीच आले बाबा. तुम्ही तुमचा फोन बघत नाही का बाबा?
तुझं बरं चाललंय ना? हम्म?
अहो बरं चाललंय माझं, पण मी किती फोन केले सकाळी तुम्हाला.
अरे गावात गेलो काय कमी काम असतात का?
अहो पण सकाळी मी चक्कर येऊन पडले, पण तरी तुम्ही फोन नाही उचलले.
कसं खाल्लं नव्हतं काही?
मग नव्हतं खाल्लं काही.
ए इकडे ये. अरे लेकराला खायला घालायचं ना, काय करतेस तू?
खायला घालायला आता ती कोणता फॉर्म का काय भरायला गेली ती वाटतं, मला काय माहिती.
ते धने तू सकाळपासून एवढेच चौघे जणी असून.
अहो एवढे कशाचे ते तिकडे टाकले निमाडिगल.
अरे काम करणं जरा जरा बारीक होशील कामाने तरी.
अहो आता
खातीन बसते निसती.
कामच करत होते मी.
तुला वाटतं की तुझी आई काम करत असेल?
नाही बाबा, करते आई काम, पण
बरं चल, कसं चालली तुझी शाळा?
चांगली चालू आहे.
मस्त,
हा.
आणि तुम्ही तिचा
काही टेन्शनचं कारण नाही ना?
नाही.
फोन का नाही उचलला? ती म्हणते चक्कर येऊन पडली कुठं, कोणत्या पोराने आणून सोडली तिला.
अरे कामात होतो जरा.
आता हिचंच टेन्शन आपल्याला, आता हिच आता शाळा कंप्लीट होत.
ते तरी बरे बाबा, तो मुलगा आला आणि त्याने मला घरापर्यंत तरी सोडलं, नाही तर मी रस्त्यावर अशीच पडलेली असते.
हा.
आता आता ठीक आहे ना?
आता ओके मी.
मग काय म्हणते आपली शाळा, कुठपर्यंत आले शिक्षण?
अहो बाबा, शाळा काय कॉलेज म्हणा की.
अरे तेच की आता कुठपर्यंत आले ते म्हणायचं मला.
अहो शेवटचंच वर्ष चालू आहे, आता जॉब लागन.
अरे वा, बरं झालं.
हम्म
म्हणजे आमच्या डोक्याचं आता टेन्शन कमी होईल.
हम्म.
तुझं लग्न केलं म्हणजे मोकळे.
आई बघ बरं, बाबा लग्नाचं लगेच बोलायला लागले. मला नाही, मला लग्न वगैरे नाही करायचे आता, स्वतःचे पाय उभं राहायचे आधी मला.
अरे मग आता हिला अशी ठेवायची का? अरे राहशील की मग लग्न झाल्यावर तू नोकरी कर, मस्त बँकेला लागून जाईल.
अहो बाबा,
अहो तिचं काही मन नाही, ऐकून तरी घ्या थोडस तुम्ही.
तेच तर. अहो बाबा, लग्न झालं नाही कोण लग्न नोकरी करून देत.
बरं बरं, तू नोकरी करायची.
हा.
चल जेवली तू?
हो, जेवण केलंय मी, तुम्हीच राहिलं जेवायचं.
चल तू जेवली का?
नाही, मी नाही जेवले.
अरे जेवली असेल ही.
अहो काय.
तुमच्यासाठी थांबली बाबा, चला.
बर चल.
काय लहान मुलीसारखी चिंच खात बसली? आपण कशासाठी आलोय? भेटायला आलोय, बोलायसाठी आलोय.
सॉरी.
दे टाकून.
दिली. तुला माहितीये आपल्या प्रेमाची सुरुवात किती छान झाली ना?
हा. हा.
म्हणजे मी आधी चक्कर येऊन पडले काय, त्याच्यानंतर तुम्हाला भेटला, आणि नंतर आपलं प्रेम झालं आणि आता इथं येऊन पोहोचलो.
हा. हम्म.
मी काय म्हणते,
हा बोल ना.
तू घरी विषय काढ ना आपल्याबद्दल लग्नाचा.
आबांचं आणि तुझ्या वडिलांचं नाही का, म्हणजे त्यांचं खूपच आधीपासूनच खूप मोठं अशी दुश्मनी नाही का आधीपासूनच.
हा, ते मला पण कळलं, कारण की तुमचं आडनाव ऐकलं ना जहागीरदार, तर माझ्या बाबांचं डोकंच हलून जातं आणि खूप बडबड करता अरे ते.
हम्म. हा हा.
तर तेव्हाच समजलं मला की तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये दुश्मनी. मग ह्याचा अर्थ असा थोडी की मग आपण प्रेम करायचंच नाही.
नाही, तसं नाही अर्थ होत त्याचा म्हणजे.
म्हणजे असं असं मला असं नाही म्हणायचंय की आपण प्रेम करायचं नाही, म्हणजे आपण वेगळं नाही व्हायचं.
अरे तू रडू नको यार बाळा, मी आहे ना तुझ्यासोबत. मी पण नाही जगू शकत तुझ्याशिवाय यार.
मी पण नाही जगू शकत. आणि जर आपल्या घरच्यांनी आपल्या लग्नाला नकार दिला तर?
मी अरे काहीतरी मार्ग निघेलच ना, तू कशाला इतकं टेन्शन घेते? रडू नको यार तू.
मी लग्न केलं तर फक्त तुझ्याशीच करणार, मी दुसऱ्या कोणाशीच लग्न नाही करणार.
अरे.
सरपंच, हे काय उद्योग आहे? आई बाप यांचे एका मेरीला खायला उठत येत राव, समोर समोर आले तर काय राडा येऊ.
जहागीरदाराचे पोरग ती ह्याचं पोर आता अवघडच आहे बाई गावात तर महायुद्धच पेटाची बारी बारी आहे.
आणि ह्या गोष्टी लपून राहत्या का?
हे हिला पण राहत असतो, ही परात जीव द्यायची तयारी यांची पार.
हा, अहो हे हातात हात घेऊन बसल्यात फार.
अवघडच आहे बा.
आणि ती दोन आई बाप कशी इथं
आई बाप नाही, हे दोघं तर असे कुत्र्यावानी तुंबूनच असतात एकमेकाच्या, कळवंडच नसती.
तुंबून. मग तुम्हाला तर माहिती आहे ना सगळं काय आहे यांचं.
कालच मिटवलंय आपण,
हा, यांची फार सगळं जाऊन देण्याची तयारी,
जहागीर गेली तरी पण फुगीर नाही गेली पण.
फुगिरी नाही गेली पाहिजे.
अवघड आहे बा आता काय.
ह्यो स्फोट झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि ही काय दावा लगेच गावात आपण पाहिलं नशीब तू आपल्याला दुसरा असतात लगेच बोपडा झाला असा.
दुसरं लगेच होईन, पण आपलं एक काम करा, सोय सोयनी ना यांच्या कानावर आपल्याला घालावं लागेल.
हा
कसं यांच्या खाना घालायचं बा?
घालावं लागेल ना मग असं एका एकी झाले हे आपल्याला बरोबर नाही.
बघा ना, बघा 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 काय चाललंय त्यांचं.
हे काय चाललंय त्यांचं? हा पोर एका मेरीला सोडीनात म्हणजे.
एवढं हे म्हणून
बाळा रडू नकोस, मी पण तुझ्याशिवाय नाही जगू शकत. क्षणा क्षणाला मला तुझी आठवण येते.
आणि मी लग्न केलं तर फक्त तुझ्याशीच करणार हा? मी दुसऱ्या कोणाशीच लग्न नाही करणार.
अरे ठीक आहे यार, तू रडू नको, मी पण लग्न तुझ्यासोबतच करणार आहे यार. काहीतरी मार्ग निघेलच ना, आपण पाहू ना.
मला वचन दे की घरांच्या विरोध म्हणजे घरच्यांच्या विरोधात जावं लागलं ना तरी जाशील तू.
मी तुला वचन देतो, घरच्यांच्या विरोधात जरी गेलो ना तरी लग्न फक्त तुझ्याशीच करेल यार.
सरपंच बघा आता इथं पाहिलंय आपण सगळं, पण आता या काम करू आपण काहीतरी सोयी सोयीनी ह्याचा सांगावंच लागणार आहे.
काय बा अवघड आहे आता, चला नाही तर गावात शिमगाच व्हायची भारी.
चला काहीतरी करावंच लागणार आहे आपल्याला.
आता जे काही करायचंय ना ते तुला करायचंय आणि मला करायचंय.
ठीक आहे, तू नो टेन्शन अजिबात घेऊ नको कोणत्याच प्रकारचं, मी आहे ना अजून.
नाही, पण आबांना नक्की पटवा,
हा पटवतो.
आपल्या लग्नासाठी होच बोलले पाहिजे ते.
हो चालतंय. तरी जरी नाही बोलले किंवा हो बोलले तरी मी तुझ्यासाठी त्यांच्या सगळ्यांच्या घरच्यांच्या विरोधात जाऊ शकतो. तू टेन्शन घेऊ नकोस, टेन्शन घेऊ नकोस तू, मी आहे अजून. चल चल,
तू आहे ना म्हणून मला काळजी नाही कसली, फक्त तू साथ नको सोडू हा.
नको टेन्शन. हो.
ए अरे आज काय बसलाय मोबाईल मध्ये बोट घालीत?
गाय बनवस किंवा मोबाईल मध्ये कुठं
का हो, काय झालं?
अरे ते तो बासा काय उद्योग करतोय काय नाही ते असं काय इकडे बघत होतो.
हं.
तुला जागीरदारानं काय आणला इथं मोबाईल मध्ये गोट्या घालायला?
काय केलं? काय केलं?
हा,
हो, काय झालं सांगा की.
अरे त्या बादशाकडे लक्ष देईन जरा, काय करतो तुला काय आणला इथं? लक्ष द्यायलाच आणला ना, देखरेख करायला आणला ना जागीरदारांनी.
काय झालं पण?
अरे वतनदाराच्या पोरीबर तो बासा नादी लागलाय, उद्या याचे परिणाम काय होते आणि ती कळतंय का तुला?
अरे गाव पेटन ना पार, इकडे आमची नाकी नळ होऊन मिटावतो मिटावतो यांचं. त्याला सांगावं लागेल समजून त्या कार्ट्याला गाबड्याला.
हे काय म्हणता तुम्ही?
या काम कर, बाकीचे नको काय उद्योग करू, ही दाजीच्या काना घालतोय.
काय?
तुझ्या गाण्यावर चल, त्याचा आजीकड
बर बर,
हा
ही करावं लागेल
चालतंय,
तू असं गप बसू नको,
तुला.
सांगतो दाजींना.
पहिलं त्या दाजीच्या काना घाल नाही लय उद्योग वाढन. चल.
चल तुझ्या दाजीकडे तुला घेऊन आमचं नाही खरं लागाय.
हो दाजी, ते जयदीपने काय उद्योग केला हे काय म्हणतात?
काय झालं?
नमस्ते जागीरदार,
हा.
नमस्ते.
अहो, काय त्या पोराने उद्योग चालवलाय,
काय चालू आहे?
ऐक लक्ष तुमचं.
थोडं ध्यान ठेवा.
अहो झालंय काय ते तरी सांगा.
अहो आता कसं कोणच्या तोंडाने सांगावं बुवा, आता तो
आता कोण कसं सांगावं
अरे हे तोंडाने सांगायला आलात ना मला.
तुमच्या आलोय मग आता सांगावंच लागणार आहे.
मग
बघा ती पोर आहे ना त्या वतनदाराच्या पोरीच्या नादी लागलंय.
वतनदाराच्या पोरीच्या?
हा
हा तुमचा जयदीप
अरे काय भानगड आहे?
ह्या डोळ्यानं पाहिलंय मी.
हे म्हणतात, सकाळीच सांगत होते.
खरंय काही?
काय माहिती, हेच यांनीच सांगितलंय मला.
ह्याला कशाला आणून ठेवला? त्यासाठीच आणून ठेवला ना.
अरे तुला लक्ष देता येत नाही का त्याच्याकडे? काय करतोय तो?
माझं लक्ष आहे त्याच्यावर.
हे असं लक्ष आहे काय तुझं?
मग लक्ष आहे.
कुठे गेलाय तो आता?
कधी कधी तिकडे चाललंय तो का, या इकडे हाका मारून.
अय, जय, जय, इकडे इकडे इकडे.
तुला मोकळा सोडलाय, कशासाठी सोडलाय? काय काय सांगते ती? काय चाललंय तुझं कुठं ना मला?
काय झालं आबा?
त्या वतनदाराच्या पोरी संग काय करत होता
काय करीत होता?
काय करत होता दुपारी? कुठं बसला होता?
तू? खरं खरं सांग, दुपारी कुठं बसला होता?
मी गावातच बसलेलो आपल्या चिचेच्या झाडाखाली तिथं. मी तुम्हाला सांगणारच होतो आबा,
काय सांगणार होता सांग,
माझं त्या मुलीवर लय प्रेम आहे, मी नाही राहू शकत तिच्याशिवाय.
खरं खरं सांग मला, कोणाची मुलगी ती?
वतनदाराची मुलगी आहे आबा ती, मानसी नाव आहे तिचं.
वतनदाराची?
हा
तुला लाज बीज घोड्या काय आहेत का नाही?
जागीरदार असं नका करू, ऐका तुम्ही.
तुम्ही थांबा, तुम्ही थांबा. तुला नाक कापायला माझं तीच मुलगी तुला सापडली होती का?
आबा, पण माझं ऐकून तर घ्या 2 मिनिटं.
काय ऐकायचंय तुझं आता?
माझं तिच्यावर लय प्रेम आहे आबा, मी नाही राहू शकत
अरे जगातल्या अख्ख्या पुरी दुसरीकडे उतर पडला होता.
तुझं प्रेम चुलीत गेलं, तुला माहित नाही का त्याचं माझं वैर आहे?
तिच्यावर. मी तुमच्या पाया पडतो
माहित नाही का तुला?
आबा. किती दिवस तुमचं वैर चालायचं? आता आम्हाला तरी जगू दे की नीट सुखाने. तुमची
तुझं सुखाचं जाऊ दे तिकडं,
आबा माझं थोडं तरी ऐका आबा.
अजिबात जमणार नाही.
आतापर्यंत मी तुम्हाला लाईफ मध्ये माझ्या काय
त्या पोरीला मारीन तुला मारीन, तुम्ही याला तरी मला गरज नाही तुझी.
आबा, मी आतापर्यंत तुम्हाला काय मागितलंय का तरी?
अजिबात जमणार नाही, तुझं ऐकूनच घेणार नाही मी.
आबा प्लीज फक्त एकदा
अहो कुठतरी हवालदार
जयदीप आहे,
ऐका, मी नाही जगू शकत तिच्याशिवाय आबा,
करावं लागेल.
तू नाही जगू शकत? अरे एखादी भिकाऱ्याची आणली असती तरी स्वीकारली असती मी.
नाही जगू शकत मी
तो कुणाची आणली तुझ्या लक्षात येतंय का?
आबा, मी नाही राहू शकत तिच्याशिवाय आबा.
नाही राहू शकत ना मर मग, पण मला ती सून म्हणून पसंत नाही.
आबा तुम्हाला काय आतापर्यंत मागितलंय का तरी मी? फक्त माझ्यासाठी एवढंच करा फक्त
तुला मागायला तुला ठुलच काय होतं? तुझा लाड केला म्हणून तर ही दिवस बघायला मिळत येत.
आबा, फक्त एकदाच फक्त आबा,
अजिबात जमणार नाही, ती मुलगी मला पसंत नाही.
फक्त आबा.
अख्ख्या जगातल्या सगळ्या मुली सोडून तुला तीच का
आबा वाटलं मी
हा
पटली?
तुमच्या पाया पडतो
काही नाही, तू पाया पड नाही तर काही मी अजिबात मान्यता देणार नाही या गोष्टीला.
आबा, तुम्ही ऐका ना प्लीज
हा तुला मामा म्हणून तुला ध्यान देता यायला आलं नाही काय?
लक्ष आहे माझा दाजी त्याच्यावर.
काय लक्ष आहे तुझं?
काय डोंबलं तर लक्ष आहे मोबाईल मोबाईल
तुझं तुलाच कळणार लक्ष आहे म्हणतोय.
आबा, फक्त एकदा ऐका प्लीज,
मध्ये
अजिबात जमणार नाही.
मी तुमच्या पाया पडतो आबा.
तुला पाया म्हणल्यावर तुला आता लय लाड झालाय तुझा.
हो
ऐका,
आबा ऐका
हो जागीरदार, जागीरदार तुम्ही ना थांबा
एवढ्या टोकाचा निर्णय घेऊ नका.
याला पोरगी तीच
थांबा थांबा, तुम्ही
कुठंतरी
कशी काय दिसली तुला?
ना तुम्ही जरा
अहो दिसली, पण आपण याच्यावर काहीतरी मार्ग काढू ना.
काय मार्ग निघणार आहे याच्यावर?
थांबा थांबा थांबा, शांत,
मला ती पोरगी नकोय सून म्हणून,
नकोय ना,
त्याच्यावर काहीतरी
अजिबात नकोय.
बघू आपण काहीतरी याच्यावर विचार करू.
शांतपणे विचार करू.
तुम्ही एवढा टोकाच लगेच नका निर्णय घेऊ.
त्या बाबतीत मी विचार करणार नाही, काही नाही. तू पहिला घरी चल, चल.
आबा.
तुझा लाड झालाय लय.
आईला चेअरमन
पहिले आता हे काय बुवा, आता हे जागीरदार तर कसंच ऐका ना.
डोकेदुखीच हो.
नाही डोके डोके सरपंच काहीतरी डोकं लावावं लागेल.
अहो गाव येटणी तेव्हा आपलं अक्कल जायची कामं झाल्यात.
गाव पेटायचं नाही काय काय आधीच मिटावता मिटावता आलं नाही, पुन्हा हे उद्योग वाढलाय.
हा बरं दोन्ही कसे आहेत ते हुमरी तुमरी होत येत पाहिलं नाही गमत.
त्याला विला नाही, पण काहीतरी आता आपल्याला डोकं लावल्याशिवाय पर्याय नाही.
काय करावं आहे गड्यांना, पहिला जनावरांना चारा मिळेल नाही. काय झालं?
ओ तुम्ही काय करता इकडं?
अरे जे जनावरांना नाही गाड्यांनी चारा टाकला, तुम्ही ध्यान द्या जरा.
हा ते ध्यान द्यायला आलते, पण मला ना तुमच्या संग थोडं बोलायचं होतं.
काय बोलायचं बोल.
बोलते पण तुम्ही रागवणार नसेल तर सांगते.
तर सांगितलं तर मला समजेल ना.
तुम्ही रागवणार नसेल तर
अरे नाही रागवणार, बोल.
आपल्या मानसीचं आहे ना, ते जहागीरदाराचं.
हा बोल. काय काय ते बघ,
अहो मी तुम्हाला काय म्हणले होते आधीच, तुम्ही रागवणार नसेल तर सांग.
जागीरदाराचं नाव माझ्यासमोर.
तुम्ही, मी काय म्हणले, तुम्ही रागवणार नसाल.
तुला माहिती का जागीरदाराचं माझं किती वय नाही ते?
अहो तुम्हाला मी म्हणले होते ना, तुम्ही रागवणार नसेल तर सांगते मी.
मग काय झालं?
तुम्ही ऐकून तर घ्या ना.
सांग सांग सांग, काय झालं? महत्वाचं आहे का?
महत्वाचंच आहे.
हा बोल.
अहो आपल्या पोरीचं त्या जयदीप संग जीवापाड प्रेम आहे हो.
माझ्या पुरीचं ते जागीरदाराच्या बरोबर फाडून टाकीन, दोघा जीव मारून टाकीन, दोघं पण.
अहो ऐकून घ्या ना थोडं.
माझं नाक कापायला निघाले. कुठं ती पुरी? बोलव तिला. मानसी
मानसी, ए मानसी.
बोलो बोलो इकडे.
बाबा
काय बोल.
ते मम्मी तू सांगितलं ना.
अहो अहो मारू नका ना तुम्ही. अहो ऐका,
जयदीपपूर माझ्या दुश्मनाच्या पोराशी तू प्रेम करायला निघाली, जीव मारून टाकीन जीव.
अहो मी तुमच्या पाया पडते, ऐका ना तुम्ही, तिला मारू नका ना.
हा मग
तुमच्या पाया पडते नका.
बाबा खरंच मार.
तू तू पुरीची पाठराखण करतीस, तुला सुद्धा जीव मारून टाकीन ना.
नाही तिची पाठ राखण नाही करत. अहो तुम्ही समजून,
माझी इज्जत घालायला निघाली तुम्ही.
अहो थोडस समजून घ्या ना तुम्ही.
काय मला सांगितलं नाही तू याच्या अगोदर?
अहो तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते पण तुम्ही
तुला माहिती होतं हे अगोदर?
नव्हतं माहिती, आता माहित झालंय म्हणून तर तुम्हाला सांगितलं ना.
जर का परत त्या पोराचं नाव जर घेतलं ना तर दोघांना बी जीव मारून टाकेल.
नाही बाबा, माझं खरंच त्याच्यावर खूप प्रेम आहे बाबा.
समजून सांगा तिला,
नाही आई, तू तू सांग ना ग बाबाला.
तिला समजून सांग, नाही तर जीव मारून टाकेल मी.
बरं मी तिला समजून सांगते.
नाही बाबा, नाही
चल जा घरी, तिला घरी घेऊन जा.
बाबा, खरंच माझं खूप प्रेम आहे, मी नाही राहू शकत. बाबा ऐका ना तुम्ही माझं.
जागीरदाराच्या पोराबरोबर. अरे त्याची माझी हाडाचं वैर आहे, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याच्याशी सोयरी कदापि शक्य नाही. पोराचा बी कार्यक्रम लावतो, पुरीचा बी लावतो.
उचल जयदीप. हॅलो हॅलो जयदीप.
हा मानसी, हॅलो हॅलो मानसी, रडतेस तू, काय झालंय?
अरे बाबा खूप चिडलेत. अरे
अरे काय झालंय पण नेमकं? तू सांगितलं नाही तर मला कसं समजल?
माझ्याच्याने जेवढं होईल तेवढं मी बोलायचा प्रयत्न केला. अरे म्हणजे आपल्या दोघांबद्दल बाबांना मी सांगितलं, आईला सांगितलं होतं आधी, आई बाबाशी बोलली, पण बाबा आईवर पण चिडले आणि माझ्यावरती पण चिडलेत. आता काय होईल मी नाही सांगू शकत आता. मी काय म्हणते ऐक ना, तू आधी माझं ऐक. आता जे काय करायचंय ते तुलाच करायचंय, तू तुझ्या बाबाशी बोलून घे.
मी पण आबांना जीव तोडू तोडू सांगत होतो, पण आबा पण तयार नाहीत ऐकायला.
मी काय म्हणते, आपण फोनवर नको बोलायला, भेटून बोलूयात. तू कुठे आहे?
बर ठीक आहे, जाऊ दे, तू लवकर ये विहिरीवर, मी वाट बघतोय.
विहिरीवरती का? हा मी आलेच विहिरीवरती मग. हा.
मानसी, मी लय वेळ झाला आलेलो आहे. हा, तू लवकर ये.
तो बघ की पोरग, मारायचं पण हातपाय मोडून टाकायचे.
आई ग.
जयदीपचा ए जयदीप, जयदीपचा सक्का मामा असं कसं कसं आहे मामा आहे का कसं आहे? ए जयदीप, ए ए बाळा उठ, ए ए उठ उठ उठ, इथं बस. काय होतंय, काय होतंय?
तुम्ही कोण?
अरे ते जाऊन दे, मी मानसीची आई आहे. पण हा काय प्रकार आहे? तुझ्याच मामाने तुझ्यावरती मारेकरी घातलेत.
माझा मामा?
हा, तुझा मामा तिथं उभा होता, ते माणसाला पाठवलं, तुला मारायला लावलं, हे काय प्रकार आहे?
असं होऊ शकत नाही. माझ्या मामाने मला सांगितलेलं अगोदरच की सावधरा, वतनदार तुला मारायला टपलाय म्हणून.
अरे नाही रे बाळा, असं नाही, मी स्वतः डोळ्याने पाहिलंय.
नाही, असं होऊ शकत नाही. माझा मामा असं करू शकत नाही कधी.
अरे पण मी पाहिलंय डोळ्याने.
दाजी दाजी घोटाळा झालाय.
कसला घोटाळा झाला रे?
वतनदाराच्या माणसांनी आपल्या जयदीपवर हल्ला केलाय.
अरे काय सांगतोस? कुठे आहे तू आता?
विहिरीवर आहे.
आणि मग चल ना मग, चल लवकर.
आई ग, लय त्रास होतोय, लय दुखतंय.
काय होतंय रे तुला? दुखतंय?
हो.
दवाखान्यात जायचंय का?
आई इथं?
नाही, लय त्रास होतोय मला, लय.
आणि जयदीपला काय झालंय?
लय त्रास होतोय?
हो, त्रास होतोय.
जयदीप,
अरे
हो.
जयदीप काय झालंय तुला?
तुझ्या बापाने मारेकरी पाठवले.
ए काही पण नको बोलू खोट. मी पाहिलं नसतं ना तुझा जीव गेला असता, समजलं का?
मी जे आहे ते खरं बोलतोय.
मी खरं बोलते, तू नाही खरं बोलत. तुला तू बघितलं नाही ना म्हणून.
हे शक्यच नाही.
अरे शक्य नाही ना, तुझ्या मामाने मारेकरी घातले तुला.
तुम्ही खोटं बोलताय.
हॉस्पिटलला
लय दुखतंय का?
खूप त्रास होतोय.
न्यायचं का रे?
हा, हॉस्पिटल.
ए पोरी हो बाजूला. काय झालं रे जगदीप तुला?
मानसीच्या बापाने मारेकरी पाठवले होते आबा.
मानसीच्या बापानी?
जयदीप, जयदीप तुझा,
हो.
ए काही पण खोटं नका आढळू तुम्ही, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय.
अरे
वतनदार बाई कुठे गेला तो वतनदार?
अहो वतनदाराचं राहू द्या, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं तुमच्या मेवण्याने मारेकरी घातलेले,
हा, माझा मेवणा मारायला कसं काय धावन?
मी स्वतः पाहिलंय.
ही नाटक लय झाली तुमची आता. वतनदाराला बोलवा माझ्या समोर.
आमचे नाही नाटक झाले,
जागीरदार, भांडणं वाढू नका. आम्ही स्वतः पाहिलंय बघा, इथं तुमच्या मेवण्यानी याला माराकरी घातल्यात.
ए इकडे ये तू.
विचारा सरपंचाला.
काय सांगते ती?
तुम्ही वाढवायनी झाली.
बोल लवकर, खरं बोल ना.
नाही नाही नाही,
नाही
अरे आम्ही आमच्या डोळ्यात बघितलं ना.
मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलंय त्याला.
ही माणसं खोटं बोलणार नाही.
ही बाया माणूस आहे, ही खरं बोलते.
हा?
खरं सांग नाही तो फटका टाकेन.
सरपंच, सरपंच लावा.
सांग सांग, खरं खरं सांग,
खूप
मी जर नसते ना तुमचं पोरग वाचलं नसतं.
बोल बोल, खरं सांग.
कबूल झाला यो.
ऐका.
काय म्हणला?
मीच पाठवलं.
तुला लाज बरी वाटली नाही? बादशाला मारायला लागला तू.
मानसी खूप त्रास होतोय.
यासाठी तू इथं येऊन राहतो का? होय, याला याला हाकून द्या.
मम्मी,
काय नाकारी वांगे सोलताय तुमचाच मेवना तुमच्याच लेकरावर मारेकरी घालतोय.
मानसी, खूप त्रास होतोय.
हो हो
हा?
मला वाटलं नव्हतं असं करीन.
मानसी,
मी काय म्हणते, आपण डॉक्टरकडे जायचं का?
मानसी, मानसी.
ओ ओ बाबा,
अहो तुम्हाला काही कळतंय का? तुम्ही कुशाल मारे त्यांच्या मेवण्याने आधीच त्या पोरावरती मारेकरी घातली आणि तुम्ही लाकूड घेऊन आले, तुम्हाला काही कळतंय का?
अरे मग माझी पोरगी पळून आणायची हिंमत करतो,
अहो तुमची पोरगी जाऊ दे, पण ती पोरग मेला असतं तर काय केलं असतं?
कुणी मारलं तुला? ए ए ए
तुमचा एक काम करा वतनदार, तुम्ही एक ऐका, तुमचा हे वाद कायमच चालू ठेवायचा आहे का?
झालंय ती
तुम्हाला या पोरांचं चांगलं झालेलं नाही बघायचं का? अहो कवर वाद येऊ
मेल्यावर काय सांगा नाही तुम्ही दुश्मनी घेऊन जाणार का वर?
अरे त्याला मान्य आहे का ते? त्याला एकुलती एक पोरगी माझी आणि ह्या माणसाच्या घरात जाऊन तुला सुख भेटणार आहे का?
जागीरदार, तुम्हाला हे संघ यायचं का?
त्यांचा एकुलता एक मुलगाच आहे.
ए जागीरदार आहे का मान्य?
माझा पोरगा बी एकुलता एकच आहे मला.
अरे मग ते मी
बरं त्यांनी प्रेम केलं म्हणजे काय तुमची दुश्मनी बघून नाही केलं, प्रेम होत असतंय.
तळ हाताच्या फोडाप्रमाणे माझ्या पोरीला मी जीव लावलाय माहिती का?
मग काय मी वाऱ्यावर सोडलं होतं काय त्याला?
तुम्ही
मी बी लाडाने.
अरे मग
अहो आम्ही काय म्हणतोय तुम्हाला कळतंय का?
हो,
आम्ही तुम्हाला तसं नाही म्हणत आहे. त्यांच्या दोघांचं प्रेम आहे, तुम्हाला लग्न लावून द्यायला मंजूर आहे का? आम्ही हे विचारतोय तुम्हाला.
तुमच्या वादात पोरांचा खेळ होतोय ना.
त्यांचं मरण होतं ना आज, आज गेला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, उद्या आमच्या पोरीला जीवे मारण्याचा प्रयत्न करते.
ते दोघं मारतील आणि तुमच्या वादात ते दोघं जीव देतात.
सरपंच त्या जागीरदाराला नीट सांगा समजून.
जागीरदार तुम्ही ऐका, दुश्मनी काय संघ जात नाही, मेल्यावर काही संघ जात नाही.
तुम्ही जाताना काहीच संघ येणार नाही.
ही दुश्मनी सोडून द्या, गावचं चांगलं होईल आणि तुमचे नाते संबंध जुळतील.
आणि हे
मी काय म्हणते, डॉक्टरकडे नेते ना मी आधी, तुम्ही बोला ना.
मी नाही जगू शकत माझ्याशिवाय.
एक मिनिट, तुझं खरं प्रेम आहे त्याच्यावर?
हो बाबा,
तुला आवडते ना ती? आवडते ना?
मला आवडते, मी नाही जगू शकत त्याच्याशिवाय.
ऐका
ऐका आता,
वतनदार, तुम्ही अजिबात काही करू नका, यांचं ही करून द्या.
माझी काय हो का काय आहे ते सर माझं ते एकुलती एक मुलगी हो, मुलगी माझी त्याच लेकरच आहे सगळ्यांना, तिचं सुख मध्येच माझं सुख आहे. तुम्हाला मान्य आहे?
आहे त्यांना मान्य, मान्य करा. हा म्हणा ना, सोडा करू आताच
हा बर बर हा.
चला बेटा,
बरोबर सोडा. या भेटा जरा गळ्यात चांगलं गळ्यात गळ्यात येऊन.
अहो असं समजदारपणा घेतला असता तर इतके दिवस
हे सगळं जाऊ द्या.
आता ते गळे भेट राहू द्या तुमची, पोराला दवाखान्यात घ्या पहिले, चला लवकर.
दवाखान्यात.
चल तू पुन्हा.
त्याला चेअरमन ही यांचं मेळ मेळ बसला नाही तर, हा नाही तर लय अवघड काम होतं.
ही लय महत्वाचं झालं. कसं का ना विचार झाला, आपल्या कष्टाला फळ आलं.
कष्टाला फळ आलं नाही तर ही गावची कीड गेली, नाही तर वाद अख्खे 5 वर्ष मी त्यांचे वाद मिटावतो मिटावतो चाललंय बा.
हा अहो गाव पेटला असता.
मग काय थोडं नसतं पेटलंय, झालं ते चांगल्यासाठीच झालं झालं.
जाऊ दे, झालं आपल्याला कष्टच झालंय ना, चांगल्यासाठी झालेलं आहे ते.
हा.
जाऊ दे, हो दे.
हा.